या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
या काय दुश्मनी आहे गरीब महिलांच्या सोबत काँग्रेसची मला समजत. खरं जर पाहिलं तर काँग्रेसने एवढ्या काळामध्ये कोणत्या महिलेला, इव्हन आपल्या इथे महिला बाल कल्याण मंत्री होत्या, त्या महिला बाल कल्याण मंत्र्यांनी पन्नास रुपये नाही दिले एखाद्या बहिणीला, पण पन्नास रुपये दिले नाही. महिला बाल कल्याण मंत्री असताना आशाचं वाढवलं नाही, अंगणवाडी सेविकेचं वेतन वाढवलं नाही, म्हणजे कोणत्याच बहिणीसाठी एका बहिणीनं काम केलं नाही अशी आपल्या अमरावतीला महिला बाल कल्याण मंत्री मिळाली. परंतु जेव्हा पंधराशे रुपये खात्यामध्ये टाकल्या जातात आहे तेव्हा काँग्रेसच्या पोटात दुखते. त्यांनी काय केलं, कोर्टामध्ये गेले, काँग्रेसवाले कोर्टामध्ये गेले की पैसे देऊ नका. मग नंतर जयंत पाटील असो, राष्ट्रवादीवाले असो, काँग्रेसवाले असो, ते म्हणायला लागले किंवा तुमची तिजोरी रिकामी होऊन जाईल, तुमच्याजवळ पैसे नाही. आता अजितदादा पवार यांनी सांगितलं की सहा हजार कोटीच्या याच्यावर मी सही करून आलो, म्हणजे पंधराशे रुपये बिलकुल ताबडतोब जाऊ शकतात. आता मला एक प्रश्न तुमच्या माध्यमातून काँग्रेसवाल्यांना विचारायचा की हे तर प्रॅक्टिकल करून राहिले, हे तर प्रत्यक्ष करून राहिले की पंधराशे रुपये प्रति महिना, मग तो राहुल गांधी आठ हजार पाचशे रुपये दर महिन्याला खटाखट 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 द्यायचं बोलत होता, त्याच्याजवळ कुठून पैसे येणार होते? म्हणजे अचलपूरमध्ये तो बोलला राहुल गांधी, तो सपशेल खोटं बोलला. हे खोटं न बोलता जे करता येणं शक्य आहे, पंधराशे रुपये देता येणं शक्य आहे, पंधराशे रुपये म्हणजे इमानदारीनं प्रामाणिकपणे देता येऊ शकतात, म्हणून पंधराशे रुपये महिला भगिनींच्या खात्यात टाकल्या जाते. पण ते टाकल्या जाते तर आपले पालकमंत्री म्हणते पंधराशेच का देऊन राहिले, पाच हजार का देऊन नाही राहिले? मग काँग्रेसवाल्यांना अगोदर आठ हजार पाचशे का नाही दिले? कर्नाटकमध्ये का देत नाही? ऐका, कर्नाटकमध्ये का देत नाही? तिथं तर काँग्रेसचं गव्हर्नमेंट आहे. मग यशोमतीनं तिथं जाऊ दौरा करायला, आठ हजार पाचशे रुपये तिथं खटाखट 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 टाका.